शहापूर पोलिसांनी चोरीच्या 5 मोटरसायकली केल्या जप्त. शहापूर पोलिसांनी मोटरसायकल चोरणाऱ्या संशयित विधी संघर्षग्रस्त बालक व युवराज श्रीकांत शिवशरण, वय 26 वर्ष, राहणार ऐको स्पिनिंग मिल जवळ शिवनाकवाडी, तालुका शिरोळ याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीच्या 5 मोटरसायकली जप्त करून 1 लाख रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही शहापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने केली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शहापूर पोलीस ठाणेमध्ये गाडीत चोरीस गेलेला गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना माहिती मिळाली होती. त्यानुसार यातील विधी संघर्षग्रस्त बालक हा त्याच्या ताब्यात विना नंबरची मोटरसायकल घेऊन जात असताना संशयावरून त्यास गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सदरची ताब्यात असलेली मोटरसायकल ही चोरी केल्याची कबुली दिली. तसेच इचलकरंजी शहरात आणखी 4 मोटरसायकलीची चोरी करून सदर 4 मोटरसायकली त्याचा मित्र युवराज शिवशरण याच्याकडे विक्री करण्याकरिता दिल्या आहेत असे चौकशीत सांगितले. युवराज शिवशरण याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता युवराज याने चोरीच्या गुन्ह्यातील हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल, CD 100 SS कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल व CD 100 SS कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल, हिरो होंडा कंपनीची CD don काळ्या रंगाची मोटरसायकल, CD 100 SS कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल अशा नंबर नसलेल्या 4 मोटरसायकली काढून दिल्या आहेत. तरी विधी संघर्षग्रस्त बालक व युवराज या दोघांकडून एकूण 5 मोटरसायकली हस्तगत करून 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच शहापूर पोलीस ठाणेकडील व शिवाजीनगर पोलीस ठाणेकडील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कोरे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके, इम्रान मुल्ला आदीच्या पथकाने केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.